एक महत्त्वाचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. त्या संदर्भातली प्रेस कॉन्फरन्स आहे. प्रेस कॉन्फरन्ससाठी सर्वांचे स्वागत. वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली ही घटना आहे. 12 तारखेला रात्री 8:30 ते साधारणतः 3:30 पर्यंत ही चाललेली घटना आहे. याच्यामध्ये खानिवलीच्या एरियामध्ये सौ मनीषा भानुशाली यांच्या निवासस्थानी हा सर्व प्रकार घडलेला आहे. 4 अनोळखी इसम अचानकपणे दारावर लाथा घालून आत दार उघडण्याचं हे करतात, जबरदस्ती करतात. दार उघडल्यानंतर आतमध्ये सर्व लोकांना एक पहिल्याच उघडतो, त्यांच्या चेहऱ्यावर तोंडावर मिरचीचे ते स्प्रे जो असतो तो स्प्रे मारतात. नंतर महिला ज्या आहेत त्यांचं तोंड बांधतात, ओढणीने तोंड बांधतात, चिकटपट्टीने परत इतरांचं ते एक कामगार आहे महिला आणि एक मुलगी आहे त्यांची 32 वर्षाची, त्याच्या खुर्चीला सुद्धा तिथे बांधून टाकतात. हे सर्व प्रकार त्या 4 लोकांनी केल्यानंतर घरातील 50 लाख रुपये तुमच्या घरात जे आहे ते आम्हाला द्या अशा स्वरूपाची मागणी करतात ते. त्यांना टीप असते की या घरामध्ये 50 लाख रुपये आलेले आहेत आणि त्याच्या शोधार्थ ते संपूर्ण घर, संपूर्ण बेड, संपूर्ण कपाट, घरातले जे जे वस्तू आहेत ते सगळ्या गोष्टी सर्च करतात. ते मिळत नाही. त्यांना मारहाण करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊन जा असं ते सांगतात. त्यानंतर घरामधले पैसे मिळत नाहीत म्हणून त्यांना ATM card मिळतं. ATM card मधले आता ही अद्भुत घटना अशी आहे की ATM card मिळाल्यानंतर त्या लोकांनी सांगितलं की आम्ही ATM card मधून पैसे काढतो तुमचे. त्याचीच मोटरसायकल घेतात, ते मोटरसायकलवर कुडूसला जाऊन साधारणतः 12-13 किलोमीटर कुडूसला जाऊन त्या ठिकाणच्या ATM मधून ते पैसे काढतात. पहिल्यांदा काहीतरी चुकीचं होतं काहीतरी कार्ड, त्यानंतर परत येतात, परत तो कार्ड घेऊन जातात आणि त्या ATM मधून 20,000 रुपये काढतात. ते घरातील मुलीला थोडं शारीरिक अडचणी आहेत ते पाहिल्यानंतर त्यांच्याशी चर्चा पण होती की त्या मुलीला तुमच्या जपा, मुलीला हे करा. म्हणजे चोरांचे आणि यांचे असे डायलॉग 3:30 वाजेपर्यंतचे आहेत की चोर त्यांना सांगतात की बाबा तुमच्या मुलीचं असं झालेलं आहे, वाईट झालेलं आहे, पण आता आम्हाला ही अशी टीप आहे तुमची आणि ती पैसे द्या आम्हाला, कुठल्याही परिस्थितीत आम्हाला पैसे पाहिजेत वगैरे वगैरे. आणि 20,000 रुपये ते घेतात. घरातील आहे असे जे सगळे साहित्य आहे घरातील जे आणि मोबाईल, मोटरसायकल हे सगळे घेऊन ते 3:30 वाजता तिथून निघून जात आहेत. आता हे संवेदनशील असं आहे की हे प्रतिष्ठित कुटुंब आहे आणि अशा प्रकारचं एका कुटुंबावर 4 लोकांनी काही प्रकार होऊ शकला असता, काही मोठा प्रकार तिथं झाला असता. हे सगळे वेपन जर तुम्ही पाहिले तर त्याच्यावर लक्षात येतं की त्याच्यामध्ये सहज शक्य होतं इतर काही गोष्टी करण्यात आल्या, परंतु सुदैवाने हा प्रकार झाला नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे चॅलेंजिंग विषय होता. त्यामुळे आमचे SDPO Jawahar Pingale साहेब, त्या ठिकाणचे प्रभारी अधिकारी केंद्रे साहेब आणि PSI Hake आणि त्यांची पूर्ण टीम हे या संपूर्ण तपासामध्ये होते. त्याचबरोबर LCBचे आमचे PI, त्यांच्याही टीम याच्यामध्ये पॅरलल तपास करत होते. त्याच्यामध्ये खूप कमी क्ल्यू होते, क्ल्यू खूप कमी होते, कारण या घाबरलेल्या अवस्थेत या लोकांना जास्त त्यांना वर्णन सांगता येत नव्हतं, घाबरलेली होती लोक. आणि याच्या बाबतीमध्ये संपूर्ण टेक्निकल एव्हिडन्स जे आहेत त्याच्या आधारावर डेव्हलप करून टोटल 6 आरोपी याच्यामध्ये आहेत. 4 प्रत्यक्ष ज्यांनी भाग घेतला ते आरोपी आणि 2 आरोपी असे आहेत की जे घरचा भेदी लंका आहे, ज्यांनी हे सगळी माहिती त्या लोकांना दिली. 50 लाख रुपये इथे आलेले आहेत, 50 लाख रुपये इथे आहेत, अशा स्वरूपाची माहिती त्यांनी दिली. ते लोक हे असे 6 लोक हे या संपूर्ण गुन्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी 5 आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यामध्ये देवानंद तुंबडा हा राहणारा वसुली, तालुका वाडा आणि संतोष तरे.